Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
दहीहंडी उत्सव सेलिब्रिटींसह नगर शहरात येणार पुणे, मुंबई, कल्याण, भिवंडीचे गोविंदा. तब्बल बारा मंडळांकडून उत्सव. नगर शहरातील ढोल पथकही सज्ज. श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त शहरात दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होणारा दहीहंडी उत्सवासाठी बारा मोठे मंडळे आणि गोविंदा पथके सज्ज झाली आहेत. प्रमुख मंडळात सेलिब्रिटींची उपस्थिती आणि गाण्यांच्या तालावर विविध चौकात मंगळवारी दहीहंडीचा उत्सव रंगणार आहेत. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त उत्साहात साजऱ्या होणाऱ्या दहीहंडी उत्सवाचे सर्वांनाच आकर्षण असते. यंदा आयोजक मंडळे व गोविंदा पथकांनी जय्यत तयारी केली आहे. चौका चौकात फ्लेक्स बोर्ड लावले आहेत. युगंधर वाद्य पथकाचा ढोल ताशांचा आनंदही घेता येणार आहे. त्याचबरोबर पुण्यातील डीजे असणार आहे. उपनगरांमधील विविध सोसायट्यांमध्ये किमान पंचेचाळीस ते चाळीस ठिकाणी दहीहंडी उत्सव साजरा होणार आहे. त्याला कुठलेही गालबोट लागू नये म्हणून दहीहंडीच्या ठिकाणांसह शहरातील विविध चौकात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात असणार आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.